उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातातील निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडालेला असताना मंत्रालयात मात्र एक संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. ज्या दिवशी राज्याने आपला नेता गमावला त्याच दिवशी प्रशासनातील काही अधिकाऱ्यांनी घाईघाईने 20 संस्थांच्या 75 शाळांना अल्पसंख्याक दर्जाची प्रमाणपत्र बहाल केली आहेत. विशेष म्हणजे मागील अनेक महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या फायलींवर शासकीय दुखवटा असताना आणि कार्यालयीन वेळ संपल्यानंतर सह्या करण्यात आल्यात. या प्रकरणावरून विरोधकांनी सरकारवर टाळूवरचे लोणी खाण्याचा आरोप करत सरकारवर जोरदार टीका केली आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ सर्व प्रमाणपत्रांना स्थगिती दिली असून दोषींवर कडक कारवाईचे संकेत दिले. टिपू सुलतानबाबत केलेल्या विधानावरून वादाच्या भोवऱ्यात अडकलेले काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आता थेट वीर सावरकरांच्या लेखनावरती बोट ठेवत भाजपला धारेवर धरलाय. सावरकरांनी त्यांच्या 6 सोनेरी पानं या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सज्जनपणाला विकृत म्हटले असून स्वराज्याची स्थापना केवळ योगायोग असल्याचा दावा केलाय, असा खळबळजनक आरोप सपकाळ यांनी केलाय. एका मुलाखतीत ते म्हणाले की महाराजांचा अवमान करणाऱ्या सावरकरांचा उदोउदो करणारी भाजप माझ्या प्रतिमेचे दहन करण्याऐवजी सावरकरांचे ते पुस्तक का जाळत नाही? आपण केवळ दोन कालखंडातील महापुरुषांच्या शौर्याची तुलना केली असून समाजात तेढ निर्माण करण्यासाठी भाजप आपल्या विधानाचा विपर्यास करत असल्याचे यावेळेस त्यांनी सांगितले. आसामच्या राजकारणात आज हाय व्होल्टेज नाट्य पाहायला मिळाले. प्रदेश काँग्रेसचे माजी अध्यक्ष भूपेन कुमार बोरा यांनी राजीनामा दिल्यानंतर अवघ्या काही तासातच तो मागे घेत घरवापसी केली. बोरा यांनी पक्षश्रेष्ठींकडे आपला राजीनामा पाठवून आपल्याला डावलले जात असल्याची खंत देखील व्यक्त केली. मात्र प्रभारी जितेंद्र सिंह आणि हायकमांडच्या मध्यस्थीनंतर त्यांनी आपला निर्णय बदलला. या घडामोडींमुळे गुवाहाटीमध्ये दिवसभर बैठकांचे सत्र सुरू होते. दरम्यान मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी टीका करताना काँग्रेसमध्ये सामान्यातील घरातील नेत्यांना स्थान नसल्याचा आरोप केलाय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमधील ही अंतर्गत ओढाताण सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. भारताच्या पुढाकाराने 16 ते 20 फेब्रुवारी दरम्यान नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे AI impact समिटचे भव्य आयोजन करण्यात आलंय. या जागतिक परिषदेत 100हून अधिक देश आणि 300हून अधिक नामांकित कंपन्या सहभागी होत असून कृत्रिम बुद्धिमत्तेच्या अर्थात AIच्या भविष्यावर आणि सुरक्षिततेवर चर्चा होणार आहे. विशेष म्हणजे शेती, आरोग्य, शिक्षण क्षेत्रात AIचा वापर कसा वाढवता येईल यावर भारताचा भर आहे. या परिषदेमध्ये सहभागी होणाऱ्या नागरिकांना अधिकृत वेबसाईटवर जाऊन मोफत नोंदणी करता येईल. नोंदणीनंतर मिळणारा QR code आणि ओळखपत्र हे प्रवेशासाठी आवश्यक असेल. 17 फेब्रुवारीपासून सर्वसामान्यांसाठी खास AI प्रदर्शन खुले राहणार आहे. मेट्रोने येणाऱ्यांनी सुप्रीम कोर्ट हे त्यांना जवळचे स्टेशन असून गेट क्रमांक 10 वरून त्यांना थेट प्रवेश मिळेल. सकाळी 9:30 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत चालणाऱ्या या कार्यक्रमामुळे भारत आता तंत्रज्ञान क्षेत्रात जगाचे नेतृत्व करताना दिसतोय.
बांगलादेशातील राजकीय अस्थिरतेनंतर अखेर नव्या लोकशाही सरकारचा मार्ग मोकळा झाला असून उद्या मंगळवारी नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांनी सोमवारी आपल्या कार्यकाळाच्या शेवटच्या दिवशी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांचा निरोप घेतला. नुकत्याच झालेल्या 13व्या संसदीय निवडणुकीत बांगलादेश नॅशनल पार्टीचे 297 पैकी 209 जागांवर ऐतिहासिक विजय मिळवला. पक्षाचे नेते तारिक रहमान आता हे पंतप्रधान पदाची सूत्रे हाती घेतील. उद्या सकाळी 10 वाजता नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी होईल, तर सायंकाळी 4 वाजता राष्ट्रपती मोहम्मद शहाबुद्दीन नव्या सरकारला शपथ देतील. तत्पूर्वी लष्कर प्रमुख जनरल वेकर उज इमान यांनीही युनुस यांची भेट घेऊन चर्चा केली. युनुस यांच्या काळात अल्पसंख्याकांवरील हल्ल्यांमुळे भारत आणि बांगलादेश संबंधात काही तणाव निर्माण झाला होता. मात्र आता तारिक रहमान यांच्या नेतृत्वाखालील नव्या सरकारकडून उभय देशातील संबंध सुधारतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. जीप इंडियाने आपली लोकप्रिय SUV मेरिडिनचे नवीन ट्रॅक एडिशन भारतात लॉन्च केले. या नवीन मॉडेलची किंमत 36 लाख रुपयांपासून सुरू होते. गाडीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे यातील दुसऱ्या रांगेतील सीट्स आता 140 मी मागे सरकवता येणार आहे, ज्यामुळे मागच्या बाजूला बसणाऱ्या प्रवाशांना अधिक जागा मिळेल आणि आत जाणे देखील सोपं होईल. गाडीच्या लुकला अधिक प्रीमियम बनवण्यासाठी यात नवीन डिझाईन अलायन्स व्हील आणि काळ्या रंगाचे आकर्षक ग्रिल देण्यात आलंय. इंजिनमध्ये कोणताही बदल नसून यात शक्तिशाली डिझेल इंजिन आणि सुरक्षिततेसाठी एडाससारखे अत्याधुनिक फीचर्स देखील मिळणार आहेत. या खास गाडीचे बुकिंग आता सुरू झालं आहे. देशातील घाऊक बाजारपेठेतील महागाईने पुन्हा एकदा डोके वर काढले असून जानेवारी 2026मध्ये घाऊक मूल्य निर्देशांकावर आधारित महागाईचा दर 1.81% पोहोचला आहे. सरकारी आकडेवारीनुसार सलग तिसऱ्या महिन्यात महागाईची वाढ नोंदवण्यात आली आहे. डिसेंबर 25मध्ये हा दर 0.83% इतका होता. प्रामुख्याने अन्नपदार्थ, भाज्या, उत्पादित वस्तूंच्या किमती वाढल्याने हा परिणाम दिसून आलाय. अन्नपदार्थांची महागाई डिसेंबरमधील 0.43% वाढून जानेवारीत 1.55% गेली, तर भाज्यांच्या महागाईत 6.78% मोठी वाढ झाली आहे. बिगर अन्न वस्तूंच्या श्रेणीतही मोठी वाढ पाहायला मिळाली. विशेष म्हणजे इंधन, वीज क्षेत्रात उणे 4.1% अशी घसरण कायम आहे. किरकोळ महागाईचा दर सध्या 2.75% असून रिझर्व्ह बँकेने नुकताच व्याजदर 2.25% स्थिर ठेवला आहे. प्रसिद्ध अभिनेता राजपाल यादव याचा चेक बाउन्स प्रकरणात दिल्ली उच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिला असून 18 मार्चपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केला आहे. तिहार जेलमध्ये असलेल्या राजपालने न्यायालयाने आज दुपारी 3 वाजता तक्रार कंपनीच्या नावे 1.5 कोटी रुपये जमा करण्याचे आदेश दिले होते. या अटीची पूर्तता केल्यानंतर न्यायमूर्ती स्वर्णकांता शर्मा यांनी त्याला जामीन देण्याचे आदेश पारित केले.
राजपालच्या पुतणीचे 19 फेब्रुवारी रोजी लग्न असून एका कौटुंबिक सोहळ्यात सहभागी होण्यासाठी त्यांनी ही सवलत मागितली होती. न्यायालयाने पुढील सुनावणी 18 मार्च रोजी निश्चित केली असून त्या दिवशी त्याला वैयक्तिकरित्या किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित राहण्याचे निर्देश दिले. या निर्णयामुळे राजपालला आता होळीचा सण कुटुंबासमवेत साजरा करता येणार आहे. दाक्षिणात्य सिनेसृष्टीतील लोकप्रिय जोडी विजय देवरकोंडा आणि रश्मिका मंदाना यांच्या लग्नाची चर्चा पुन्हा एकदा रंगली आहे. सोशल मीडियावर सध्या दोघांच्या लग्नाची एक कथित निमंत्रण पत्रिका वेगाने व्हायरल होत असून यामुळे चाहत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. व्हायरल पत्रिकेनुसार विजय आणि रश्मिका 26 फेब्रुवारी 2026 रोजी एका खासगी सोहळ्यात विवाह बंधनात अडकणार आहेत. त्यानंतर 4 मार्च रोजी हैदराबाद येथील ताज कृष्णा येथे एका भव्य रिसेप्शनचं आयोजन करण्यात असल्याचा दावा या पत्रिकेत करण्यात आला आहे. मात्र अद्याप विजय किंवा रश्मिका यांपैकी कोणीही अधिकृतरित्या या वृत्ताला दुजोरा दिलेला नाही. ही पत्रिका खरी आहे की चाहत्यांनी बनवलेली आहे याबाबत अद्याप संभ्रम कायम असला तरीही सोशल मीडियावर त्यांचा शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे. अफगाणिस्तानचा कर्णधार राशिद खान यांनी T20 cricket स्पर्धेमध्ये 700 बळी पूर्ण करून नवा जागतिक विक्रम प्रस्थापित केला आहे. या फॉर्मॅटमध्ये 700 बळींचा टप्पा गाठणारा तो जगातील पहिलाच गोलंदाज ठरला आहे. T20 विश्वचषक 2026मध्ये UAE विरुद्धच्या सामन्यात त्यांनी ही ऐतिहासिक कामगिरी केली. तत्पूर्वी त्याने डेव्हन ब्राव्हो, सुनील नरेन यांसारख्या दिग्गजांना मागे टाकले. 2015मध्ये पदार्पण करणाऱ्या राशीदने केवळ 518 सामन्यात हा पल्ला गाठलाय. त्याच्या या कामगिरीमुळे अफगाणिस्तानने UAEवर 5 गडी राखून शानदार विजय मिळवलाय.